इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. निमगाव केतकी या गावात चाकूने सपासप वार करून 33 वर्षीय महिलेचा खून करण्यात आला आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. याबाबत अधिक माहिती अशी की या प्रकरणी आरोपी ज्ञानेश्वर बबन रासकर, राहणार सुरवड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याच्या विरोधात इंदापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी स्वतःहून इंदापूर पोलीस स्टेशनला हजर झाला होता. ही घटना दिनांक 4 डिसेंबर रोजी रात्री 8:15 ते 8:30 वाजण्याच्या सुमारास निमगाव केतकी सराफवाडी रोडवरील अजिनाथ मोरे यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 4 डिसेंबर रोजी रात्री 8:15 ते 8:30च्या सुमारास ज्ञानेश्वर बबन रासकर यांनी अज्ञात कारणामुळे सुनीता दादाराव शेंडे यांच्या डोक्यात, पोटावर, छातीवर, हातावर चाकूने वार केले. यात सुनीता शेंडे यांचा जागीच मृत्यू झाला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार गावडे करीत आहेत.